नमस्कार, मी अमोल संपतराव निंबाळकर, शिवसेना शिंदे गटाकडून शिवसेना शिंदे गटाचं फलटणमधून आम्ही सार्वत्रिक निवडणूक जी आहे नगरपालिका परिषदेची, त्या अनुषंगानं आम्ही माननीय आमचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब व तसेच आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराजजी देसाई साहेब व तसेच आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय शरदरावजी कनसे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही फलटण नगर परि परिषदेच्या निवडणुकीसाठी सर्वत्र तयारी पूर्ण केलेली आहे. आमच्याकडं जे तेरा प्रभाग आहेत फलटण नगरपालिकेचे, त्या तेरा प्रभागामधून सत्तावीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. त्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने आमचे सत्तावीस कॅन्डिडेट आमच्याकडे आहेत आत्ता आणि नगराध्यक्षाचा एक कॅन्डिडेट आहे. पक्षाचं वरिष्ठ लेवलला वरिष्ठ पातळीवरती जे बोलणं चाललं आहे त्याप्रमाणे महायुती व्हावी हे त्यां शिंदे साहेबांचं स्वतःचंच हे आहे, मत आहे आणि महायुतीतनंच लढावं असं त्यांचं स्वतःचं मत, शिंदे साहेबांचं मत असून आम्ही पक्ष आदेश मानणारे कार्यकर्ते आहोत. त्याप्रमाणे बोलणी जे चालू आहेत, जसा पक्षाचा आदेश होईल तसं आम्ही त्याप्रमाणे काम आमचं करू हे निश्चित. व जर समजा आम्हाला जर सन्मानजनक जागा नाही मिळाल्या शिवसेना पक्षाला, तर मग आम्ही आमची तयारी पूर केलेली आहे. आम्ही पूर्ण ताकदीनं फलटण नगर परिषद लढवणार आहे असं आम्ही वरती कळवलेलं, पक्षश्रेष्ठींना कळवलं आणि त्यांचंही तसंच आहे की जर आपल्याला सन्मानजनक नाही जागा मिळाल्या तर तुम्ही तयारीत राहा आणि आपण स्वबळावर लढू.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट संदीप शिवाजीराव कांबळे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आणि लोकनेते एकनाथरावजी शिंदे साहेब, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख श्री शरद कनसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना फलटण तालुक्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीने आणि पूर्ण नवीन चेहऱ्याने, पूर्ण युवकांचं, त्याचप्रमाणे जे काय समाजात कार्य करणारे समाजसेवक लोक आहेत या सर्वांच्या एकमताने आणि वरिष्ठ पक्षश्रेष्ठींच्या आदेशाने काम करणार आहोत. त्याचप्रमाणे आता फलटण शहराची येऊ घातलेली नगरपालिकेची जी निवडणूक आहे त्याच्याकरता आम्ही फलटण शहरामध्ये एक युवकांचं संघटन बांधलेलं आहे. अमोल भैया निंबाळकर यांनी सांगितल्याप्रमाणे तेराच्या तेरा वार्डामध्ये आमची चाचपणी झालेली आहे.
तिथं जे जे काय उमेदवार इच्छुक असतील, ज्यांचं समाजकार्याशी काहीतरी देणं घेणं आहे, समाजकार्यात जे सतत कार्यरत आहेत, अशा लोकांना, कोण शिक्षक असतील रिटायर झालेले, काही ग्रामसेवक आहेत, काही ॲडव्होकेट आहेत, काही डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, असे सभ्य चेहरे की जे फलटण शहराच्या विकासाच्या रथाला पुढं घेऊन जातील, त्यांचं स्वतःचं कौशल्य वापरून त्यांचा उपयोग जसं प्रत्येक क्षेत्रात त्यांनी कौशल्य केलेलं आहे असंच कौशल्य फलटण नगर परिषदेच्या विकासासाठी त्यांना वापरायला मिळेल, त्यांचं आम्हाला वापरायला मिळेल, या अनुषंगाने अशा सर्व समाजातील प्रतिष्ठित मंडळांची आम्ही मोठ बांधलेली आहे. आम्ही तेराच्या तेरा वॉर्डमध्ये आमचे जे काही बूथ कमिटी असतील, प्रचार प्रमुख असतील, या सर्वांचा आमची बांधणी झालेली आहे आणि या बांधणीचा सर्व रिपोर्ट आमच्या पक्षश्रेष्ठींकडे आम्ही पाठवलेला आहे. त्याचप्रमाणे महायुतीच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवरती जे काही चर्चा चालू आहे त्या चर्चेच्या अनुषंगाने जर सन्मानजनक सन्मानपूर्वक जागा जर आम्हाला महायुतीतून लढायला मिळाल्या तर मैत्रीपूर्ण लढत आम्ही निश्चितच करू. त्याचप्रमाणे जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा मिळाल्या नाहीत तर पक्षश्रेष्ठींपर्यंत आम्ही हा देखील निरोप पोहोचवलेला आहे की सर्वच्या सर्व जागा नगराध्यक्ष पदासहित आम्ही पूर्ण ताकदीने निवडू निवडून आणण्यासाठी प्रयत्न पण करू. कारण दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये श्री बाबूराव माने यांना फलटण तालुक्यात पस्तीस हजार मतदान झालेलं होतं की जो उमेदवार मुंबईमधून येऊन फलटणमध्ये त्यांनी काही कार्य नसताना, काम नसताना जर फलटणमध्ये त्यावेळेस दोन हजार नऊ, आज दोन हजार पंचवीस आहे, सुमारे पंधरा ते सोळा वर्षाचं यात अंतर पडलेलं आहे, तर निश्चितच पस्तीस हजाराचं मतदान पंधरा वर्षात डबल व्हायला मला काय अमोल भैया वाटत नाही की अडचण असावी. म्हणजे शिवसेनेला माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, यांच्या विचाराशी प्रेरित असलेला एक गट फलटण तालुक्यामध्ये होता आहे आणि यापुढे देखील राहणार आहे. त्याच्यासाठी एक तालुक्यातून चेहरा म्हणून आमचे अमोल भैया नाईक निंबाळकर आहेत आमच्या समवेत, त्याचप्रमाणे आमचे सर्व पक्षश्रेष्ठी आहेत आणि त्यांच्या ताकदीनं आम्ही सर्व निवडणुका.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.